घाटकोपरमधील एका व्यावसायिकाची तब्बल 11 कोटी 50 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 200 कोटी रुपयांचे बिनव्याजी कर्ज देण्याचे आमिष दाखवत ही फसवणूक करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी हितेश अजमेरा, वय 52 वर्ष, यांच्या तक्रारीवरून पंतनगर पोलीस ठाण्यात स्वतःला भोजपुरी अभिनेत्री असल्याचं भासवणाऱ्या महिलेसह तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जानेवारी 2024 मध्ये अजमेरा यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्याच्या माध्यमातून त्यांची ओळख शांतीलाल गोपाल पटेल यांच्याशी झाली. गोव्यातील स्वतःच्या मालकीची 110 एकर जमीन विक्रीसाठी मदत करण्याची विनंती पटेलने केल्यानंतर दोघांमध्ये संवाद सुरू झाला. मार्च 2024 मध्ये पटेलने अजमेरा यांची ओळख विवेक कुमार उमेश कुमार सिन्हा उर्फ अभिषेक कुमार सिंग चौहान आणि त्यांची पत्नी आकांक्षा अवस्थी हिच्याशी करून दिली. आकांक्षा हीच प्रसिद्ध भोजपुरी अभिनेत्री असून मुंबईत स्वतःचा चित्रपट स्टुडिओ असल्याचा दावा तिने केला. तसेच विवेक कुमारने आपले कमावलेले 300 कोटी रुपये बिहारमधील चंपारण येथील एका गोदामात अडकून पडल्याचं सांगितलं. ही रक्कम बाहेर काढण्यासाठी 11 कोटी 50 लाख रुपयांची आवश्यकता असून त्या बदल्यात काही वर्षांसाठी 200 कोटी रुपयांचे बिनव्याजी कर्ज देण्याचे आश्वासन आरोपींनी दिले. या आमिषाला बळी पडत अजमेरा यांनी मार्च ते जुलै 2024 दरम्यान टप्प्याटप्प्याने विवेक कुमारच्या बँक खात्यात 11 कोटी 50 लाख रुपये ट्रान्सफर केले. गोदामातील रकमेबाबत बनावट करार दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्यात आला. जुलै 2024 मध्ये अजमेरा हे पटेल आणि विवेक कुमार सोबत बिहारला गेले. मात्र गोदाम दाखवण्याच्या बहाण्याने विवेक कुमार अचानक गायब झाला. त्यानंतर आरोपीने संपूर्ण संपर्क तोडल्याने आपली फसवणूक झाल्याचं अजमेरा यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी आरोपी फरार असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. THE POLICE NEWS BUREAU, Ghatkopar.